म्हणजेच भारतीय कष्टकरी रयत सेवा संस्था ही गेली 32 वर्ष कोकणात म्हणा किंवा महाराष्ट्रभर विविध सामाजिक प्रश्नांवर काम करणारी संस्था आहे. अनेक प्रश्नांना हात घालत मला वाटतं शेती, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि वुमन एम्पॉवरमेंट, महिला सक्षमीकरण हे 5 विषय उद्देश लक्षात ठेवून ही संस्था गेली 32 वर्ष काम करते. आता या संदर्भात अनेक प्रकल्प हाती घेऊन ते राबवण्याचं काम केलं जात आहे. सध्या आपल्याकडे एक वृद्धाश्रम आहे, ज्याला आपण वृद्धाश्रम असं नाव घेत नाही, तर आजी आजोबांचं गाव असं त्याचं नाव आहे आणि हे लांजा येथे कार्यरत आहे. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण हा उद्देश लक्षात घेऊन आपण महिला पुनर्वसन केंद्र तिथे स्थापन केलं आहे. आजी आजोबाचं गाव आणि महिला पुनर्वसन केंद्र हे एकाच ठिकाणी आम्ही ठेवलं आहे. त्याचा उद्देश हा आहे की माझ्याकडे जे आजी आजोबा आहेत त्यांना कोणीही नातेवाईक नाही आहे आणि नातेवाईक असतील तर त्यांना ते सांभाळत नाही आहे, त्यांना त्यांनी घरातून बाहेर काढलेलं आहे. मग अशा आजी आजोबांना अपेक्षा असते की मला नातवाचं प्रेम मिळावं, मला नातीचं प्रेम मिळावं. आणि मग समाजात अशाही महिला आहेत की ज्यांना ना माहेरचा आधार आहे ना सासरचा आधार आहे, त्यांना आधाराची गरज आहे. पण महिला आश्रम शासनाने तयार केलेले आहेत, पण तिथे काय केलं जातं, त्यांचं पुनर्वसन केलं जात नाही. फक्त तुम्ही या, राहा, खा, प्या, झोपा. त्यांना पुनर्वसनाची गरज आहे. माझ्याकडे अशा काही महिला येतात की त्या सांगतात, मॅडम मला कुणाच्या जीवावर जगायचं नाही आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे. आतापर्यंत आईबापाकडे असताना शिकू शकले नाही, नवरा मला कामाला पाठवत नाही. या